अजितदादांच्या सुपुत्रावर म्हणजेच पार्थ पवार यांच्यावर अंजली दमानिया मोठ्या प्रमाणात टीका करतायत, त्यांना घेरतायत. आज तर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन पार्थ पवार यांच्यावर एफ आय आर दाखल झाली पाहिजे, अजित पवार यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी सगळी मागणी केली. कारण की जर ते त्यांच्या पदावर असतील तर या चौकशीवर परिणाम होऊ शकतो, घोटाळ्याच्या चौकशीवर परिणाम होत होऊ शकतो असं अंजली दमानिया यांनी म्हटलं. मात्र आज बुलढाण्यातील ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी एक महत्त्वपूर्ण प्रश्न निर्माण केलाय. जेव्हा मोहोळ यांचा जमीन घोटाळा समोर आलेला तेव्हा याच दमानिया कुठे होत्या असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. ठाकरे गटाच्या प्रवक्त्या जयश्री शेळके यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे बुलढाण्याचे प्रतिनिधी शिवाजी मामनकर यांनी. पाहुयात ते काय म्हणाले.
नमस्कार, मी शिवाजी मामनकर, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत अ, उबाठा गटाच्या प्रवक्ता अ, Jayshreetai Shelke आहेत. अ, ताई, मला काय सांगाल, आज आजपासून अ, सुनावणी सुरू होते पक्षाची आणि चिन्हाची शिवसेनेच्या, काय सांगाल मला नेमकं?
अ, निश्चितच माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आज अंतिम सुनावणी आहे पक्ष आणि चिन्हाच्या संदर्भामध्ये. अ, खूप मोठा प्रलंबित विषय आहे, सगळ्यांना उत्सुकता आहे आणि अ, शिवसैनिकांना, तमाम शिवसैनिकांना असा विश्वास आहे की निश्चितपणे माननीय सर्वोच्च न्यायालय सत्याच्या बाजूने आणि लोकशाहीच्या बाजूने नक्कीच निकाल देईल.
अ, अंजली दमानियांनी आरोप केलेला अजित पवारांनी, काय सांगाल त्याच्याबद्दल?
अ, अजितदादा पवार यांच्यावरचे आरोप निश्चितच अतिशय गंभीर आहेत आणि संपूर्ण राज्यभरामध्ये त्याबद्दलची एक संतापाची लाट उसळलेली आहे. खरं म्हणजे अ, माननीय अजितदादा पवार यांनी नैतिकतेच्या आधारावर यामध्ये राजीनामा दिलाच पाहिजे, परंतु महाराष्ट्राला हाही प्रश्न पडला आहे की ह्याच अंजली दमानिया मुरलीधर मोहोळांच्या प्रकरणामध्ये गप्प का होत्या?
अ, दिल्लीमध्ये जो बॉम्बस्फोट झाला आणि अ, जे मोदी आहेत आपले पंतप्रधान, ते बाहेर देशात आहे, काय सांगाल त्याच्यावरती?
दिल्लीमध्ये घडलेली घटना अतिशय भयंकर आहे, गंभीर आहे, देशाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. आज एकीकडे काही लोक ज्या पद्धतीने जाहिरातबाजी करत होते, आज त्याच लोकांना प्रश्न विचारायची वेळ आहे की देश खरोखर सुरक्षित हातांमध्ये आहे का? आज दिल्लीमध्ये देशाच्या राजधानीमध्ये एकोणतीसशे किलोग्रॅम आर डी एक्स सापडतं आणि ज्याचे धागेदोरे हे पुलवामापर्यंत जर जात असतील तर हा खूप मोठा गंभीर विषय आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये देशाच्या पंतप्रधानांनी, देशाच्या प्रमुखाने देशात राहायचं सोडून आज देश जळत असताना तुम्ही विदेश दौरे जर करत असाल तर तुम्ही देशाच्या संदर्भात, देशाच्या सुरक्षेसंदर्भात किती गंभीर आहात, याचाच अर्थ देश सुरक्षित हातांमध्ये नाही.
तर जयश्री शेळके यांच्या टीकेमुळे दमानिया यांच्या भूमिकेवर देखील प्रश्न निर्माण राहतोय. तरी तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.